श्री भगवान कोकरे महाराज सौ सुरेखा मॅडम सन्माननीय किशोर श्री किशोर महाराज गोसेवा आयोगाचे अध्यक्ष सन्मान्य शेखरजी मुंद्रा साहेब श्री कैलासजी नंदा साहेब सन्मान्य विजयजी जगताप साहेब सन्मान्य संदीप कदम भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य केदारजी हो। साठे साहेब उपस्थित सर्वच मान्यवर बंधू आणि आज है दो या राष्ट्रीय गो संमेलन दोन हजार चोवीस या संमेलनाला आपण सगळे इकडे उपस्थित आहोत सन्मान्य खोकरे महाराज यांनी अनेक वर्ष या जागेसाठी संघर्ष केला त्यांनी गाई कशा सांभाळल्या काय काय करावं लागलं ला। मध्ये आग देखील लागली होती लागली होती की लावली होती हा आग नंतरच आहे त्याच्यानंतर कुठली व्यवस्था सांभाळणं त्याला आर्थिक बेस लागतो त्याला आर्थिक पाठबळ लागतो पण मला कोकरे महाराज यांचं कौतुक करावं लागेल अनेक वर्षांपासून त्यांचा संघर्ष त्यांची धडपड मी उघड्या डोळ्यांनी बघतोय अनेक वेळेला कधी मदत होते कधी मदत होत नाही कोकरे महाराज कारण का तुमच्या जशा अडचणी आहेत कधी कधी निलेश राण्यालाही कधी कधी अडचण आली आणि म्हणून दहा पैकी दोन वेळा मला तुमच्यापर्यंत पोचता आलं नाही त्या गोष्टीची खंतही माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे पण खोकरे महाराज आपण कधी ढगमगला नाही या गाईना कधी खटिकांच्या हातात जातील असं कधी होऊ दिलं नाहीत म्हणून प्रथमच मनोगताच्या सुरुवातीलाच आपलं मन पा, मनापासून कौतुक करतो की हे सगळ्यांच्या रागामध्ये नसतं आपण जे हे चित्र उभं केलं हे प्रत्येक माणूस करू शकत नाही कारण का राजकीय त्रास झाला तुम्हाला तुम्ही कोणासमोर वाकत नाही हे जेव्हा लोकांना कळलं तर काही लोकप्रतिनिधी इकडचे तुम्हाला त्रास द्यायला लागले पण कोकरे महाराज हा फक्त तुम्ही व्यक्ती म्हणून तुम्ही त्रास सहन केला नाही तुम्ही एम आय डी सी मध्ये आहात आणि एम आय डी च्या लेआउट मध्ये तुमचा हा गोशाळेचा भाग आहे म्हणून काही लोकांना प्लॉट देखील हवे झाले आणि म्हणून तुम्हाला त्रास चारी बाजूनी कसा घेरता येईल चारी बाजूनी तुम्हाला कसं इथे संपवता येईल पण महाराज आपण गाईना कधी सोडलं नाही आणि गोमात्याने तुम्हाला कधी हरायला दिलं नाही याच चित्र म्हणजे आजची गोशाळा डवलानी उभी आहे नको नको ते आरोप झाले साहेब आज आपल्या समोर आणि राणे साहेबांसमोर आणि पत्रकार पण आहेत म्हणून काही गोष्टी आपल्याला सांगितल्या सा। पाहिजे नको नको ते आरोप झाले पण हा माणूस कधी डगमगला नाही काही नव्हतं या माणसाकडे आणि सगळेच काय मदतीलाच येतात असे आपला भाग नाही इथे लोकप्रतिनिधी एकदा मागे लागला तो खुटले टोका है अनेक राजके भाई अनेक तर कुठल्या टोकापर्यंत जाऊ शकतो आपल्याला अनेक राजकीय लोकांना आपल्याला माहिती आहे अनेक लोक नावाला शेड लावून घेतात साहेब ज्यांची एक लिटर घासलेटची लायकी नाही पण ते स्वतःला शेड म्हणतात आणि मग हे लागले ते करतात ना पिसाळलेला कुत्र्यासारखं भाषण माहिती माहिती ना पण या गोशाळेला अरे पाच गाई तुम्ही सांभाळून दाखवा पाच गाई हा माणूस अकराशे गाई सांभाळतो तुम्ही पाच गाई सांभाळून जातो करायचं सा काहीच नाही मतदारसंघ ओसाड पाडायचा एक कारखाना येऊ दिला नाही पण जो माणूस करतोय अहो हाच माणूस मध्ये उपोषणाला बसला होता ह्याच गाई जर रस्त्यावर सोडल्या असत्या तर काय झालं असतं त्या गायींच कुठे गेल्या असत्या त्या गाई आम्हाला कळलं आम्ही मुंबईत होतो आम्ही सन्मानित आताचे पालकमंत्री सन्मानी उदयशी संबंधाने फोन केला मला साहेब काही झालं तरी चालेल पण चा, चा, ही गोशाळा इथून जाता कामा नाही या गाई जर बाहेर गेल्या कुठल्या तरी खटिकाच्या हातात लागतील यांचा जीव राहणार नाही आपल्याला साहेब हे गोशाळेचं आपल्याला रक्षण करायचंय आपल्याला ही गोशाळा पाहिजे काही करून ह्या गाई वाचल्या पाहिजे मग एम आय डी सी मध्ये काही अधिकाऱ्यांना फोन लावले मग एम एस सी बीच्या काही अधिकाऱ्यांना फोन लावले आणि तेव्हा खोकरे महाराज यांनी आपला जो निर्णय तो स्थगित केला आणि त्यानंतर मला आनंद आहे गोकरे महाराज की आपण कधी त्याच्यानंतर उपोषणाला बसलात नाही उपोषण करावं अशी गरज तुम्हाला भासली नाही या गोष्टीचा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना समाधान आहे कारण का आम्हाला माहिती आहे आम्हाला माहिती आहे कुठलाही एक जीव सांभाळलं अहो माणूस एक कटुंब कुटुंब सांभाळू शकत नाही हा चारा कुठून हा माणूस आणत असेल आणि आरोप करता घानेडे अकराशे गाई सांभाळलं ते खाऊ आहे कसा सांभाळत असे माणूस कोण याचा माणूस सांभाळायला रात्री बेरात्री त्या गायीचं संरक्षण करणं त्याला खाणं पिणं देणं आणि झालं तर झालं करोनाच्या काळामध्ये आरोप झाले माझी विनंती आहे महाराज आपल्याला इथून पुढे आम्ही सगळे तुमच्या तुमच्याबरोबर आहोत कारण का तुम्ही गो मातेचं रक्षण करताय तुम्ही गायी सांभाळताय म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत राजकारणासाठी नाही तुमच्याकडून किती मतं मिळणार ह्याच्यासाठी तर मुलीच नाही हा भाग माझ्या मतदारसंघात लागत सुद्धा नाही माझा मतदारसंघ हा परशुरामाच्या त्या भागात होता म्हणजे परशुराम घाटाच्या त्या पलीकडे माझा मतदारसंघ होता हा माझा मतदारसंघही लागत नाही पण हा माणूस म्हणून लढवई आहे माणूस म्हणून लढवई आहे दोन हजार एकोणीसला निलेश सोबत किती पक्ष होते मला माहित नाही निवडणुकीला किती लोकांनी साथ दिली मला माहीत नाही पण हा माणूस काय माहित नाही कुठल्या देवाची कृपा होती अचानकपणे माझ्याकडे आले आणि सांगितलं साहेब ही वारकरी संप्रदाय पण यांच्याकडे मोठ्या प्रमाणात आहे साहेब या सगळ्या वारकऱ्यांना एक एका मोठ्या वारकरी संप्रदायाच्या एका कार्यक्रमाला मला इथे बोलवलं मध्ये कधी एक रुपयाची मागणी केली नाही या माणसाने और आणि म्हणजे बँक अनेक लोक समजतात पण या माणसाने कधी निवडणुकीला एक रुपयाची कधी मागणी केली नाही असा माणूस जो गायींची रक्षण करतो गायींची सेवा करतो त्याला नाही मदत करायची तुम्हाला हवंय काय जमीनच हवी आहे ना नाही देत जा नाही देत जाईंच्या साठी जमीन आहे गायींच्या रक्षणासाठी जमीन आहे गायीच्या सेवेसाठी जमीन आहे ही इतर कुठल्याही गोष्टीसाठी आम्ही जाऊ देणार नाही अशी मागणी आम्ही राणे साहेबांकडे केली सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांकडे केली सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांसमोर केली आणि मला असे वाटत सगळे कोकरे महाराज वरती गेले बरोबर आहे ना हा म्हणून तुम्ही काळजी करू नका कोणी इकडे शेट फेट आपल्या समोर चालत नाही लक्षात ठेवा सगळ्यांची गेट बाध <laughs> आपण काय कोणाला किंमत देत नाही तुम्हाला माहिती आहे पत्रकारांनाही माहितीये चिपळूंचे का आमची सगळे समोर <laughs> कोण काय बोलत नाही मागून कॅमेरा सुरू झाले की मी निखारा माहिती ना त्या हातावर <laughs> ना तुला एक दिवस ह्याच जन्मा जन्मा जन्मात विजवणार राणेला दुसरा जन्म माहितीच नाही जे करणार ते ह्याच जन्मात करणार लक्षात ठेव <laughs> सोडणार नाही असा मी आता केदार केदारसाठेना पण सांगत होतो गुहागर मतदारसंघ पक्षाला सांगा मला प्रभारी करा उद्यापासून सामान घेऊन हो येतो याला परत चिपूनला पाठवूया म्हणजे चिपळूणची लोक वाईट आहेत अशातलं म्हणणं नाही माझं हे सगळे पत्रकार मध्ये अंगावर येतील सगळे चिपळूणचे म्हणजे हातो चिपळूण ना म्हणून सांगतो पण जास्त राणे साहेबांसमोर बोलायचं नाही आणि परत असं काय दहशेन वैशन साहेबांसमोर काय बोलू नका <laughs> असं काय नाही आपण सोजवळ माणूस आहे वाकून काम करतो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही हसताय वाकूनच काम करतो असं काय नाही पण जिथे वाकडा आहे तिकडे वाकडा मग अडजोड नाही राणेसाहेबांचे संस्कार आहे जिथे शब्द चालत नाही मग बाकीचे सगळे उपाय तुम्ही वापरायचे पण लोकांना न्याय हा दिलाच पाहिजे जनतेपर्यंत न्याय हा पोहोचलाच पाहिजे त्याच्याशिवाय पर्याय नाही ठोकरे महाराज आपण असंच कार्य आपलं सुरू ठेवावं ही हो। गोशाळा अनेक वर्ष आपण आपल्या प्रयत्नाने टिकवली अशीच आयुष्यभर आपण टिकवावी आमच्या सारखे गोमातेचे भक्त जे आहोत जेवढं काही सहकार्य आमच्याकडून आपल्याला करायचा आमचा प्रयत्न आहे तो पुढेही चालू राहील आपण गायंची सेवा करत राहा आणि सरकारकडे ज्या काय गोष्टी मागायच्या आहेत ज्या काही गोष्टी पोचवायच्या त्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याला सांगा मुंजरा साहेबांसारख्या सहकार्याला सांगा आणि आपली भूमिका ही सरकार सरकारपर्यंत घेऊन जाण्यासाठी आणि सरकारकडून गोशाळा ही कायमची आणि डवलाने सुरू राहण्यासाठी जे काय करणं गरजेचं आहे निलेश राणे कार्यकर्ता म्हणून तुमच्या बरोबर आहे सांगण्यासाठी आज मी ते आलो तुम्ही मला इथे बोलवलं माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा मान सन्मान केला त्याबद्दल मी परत एकदा आपला आभारी आहे इथेच थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र